हाय, हॅलो, राम राम मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही उत्तम असाल. मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर आम्ही इंडियाला आलेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत आमच्या घरापासून जवळच असणाऱ्या एका वाईल्ड लाईफ सेंचुरीला, ज्याचं नाव आहे बोंडला वाईल्ड लाईफ सेंचुरी. आणि इथे आपण बघणार आहोत प्राणी संग्रहालय. थोडक्यात जे काही प्राणी आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे अडल्टसाठी शंभर रुपये फी आहे, तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. तर हे कसं आहे बोंडल्याचं प्राणी संग्रहालय, तर ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर असा काही हा मॅप आहे जो त्यांनी स्टार्टिंगलाच गेल्या गेल्या लावलेला आहे आणि इथून एंट्री आहे. तर चला मग बघूयात कोणते कोणते प्राणी आहेत. तर हे माझे सासरे आहेत आणि आम्ही चाललो आहोत प्राणी संग्रहालय बघायला. तर इथे खूप वेळा आम्ही येऊन गेलो आहोत, कारण हे घरापासून जवळच आहे, पण स्मरणसाठी हा एक्सपिरियन्स नवीन होता. तर इथे सुरुवातीलाच जंगली रानडुक्करं पाहायला मिळाली. हा जो परिसर आहे तो आठ किलोमीटर अंतरावर पसरलेला आहे आणि तुम्ही जर टुरिस्ट असाल, गोव्यामध्ये आणखी काहीतरी वेगळं पाहायचं असेल तर तुम्ही नक्की बोंडला प्राणी संग्रहालयाला व्हिजिट करू शकता. तर फोंडा तालुकामध्ये हे जे प्राणी संग्रहालय आहे ते त्या भागामध्ये मोडतं. तुम्ही जर गुगल मॅपवरती बोंडला वाईल्ड लाईफ सेंचुरी असं टाकलं तर तुम्हाला इझिली मॅपवरती मिळून जाईल. आणि सांगायचं झालं तर हा जो परिसर आहे तो संपूर्ण जंगलामध्ये त्यांनी प्रस्थापित केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच हा त्यांचा टायमिंग आहे, त्या वेळेतच तुम्ही तिथे जाऊ शकता. तर तुम्हाला इथे मगर दिसेल. तर इथे घोणस आहे, तर तोही विषारी साप आहे आणि ते कॉमन कोबरा म्हणजेच आपला नाग, नागसाप इथे आम्हाला तो खूप लांबून दिसला, कारण तो एका कोपऱ्यामध्ये आराम झोपून होता. त्याच्यानंतर हे धामीण जे उंचीला लांबीला खूप जास्त असतो, पण इतका विषारी नसतो हा साप. तर गावाकडे आपल्याला ह्या जातीचा साप खूप जास्त बघायला मिळतो. तर हे आम्हाला दृश्य तिथे पाहायला मिळालं.
हा आहे ब्रॉन्झ बॅक ट्री स्नेक, जो जास्तीत जास्त झाडा पालापाचोळा यांच्यावर असतो. तर त्याला मराठीत नानेटी असं देखील म्हणतात. तर तो इतका विषारी साप नसतो. तर हा सापांचा राजा किंवा किंग ऑफ स्नेक म्हणू शकतो अजगर. माकडांचा आपलाच एक खेळ रंगला होता. ती त्या कमानीवरून आपल्या घराकडे जाण्याच्या दिशेने चालली होती. तर इथे आम्हाला रानगवासुद्धा पाहायला मिळाला. गावाकडच्या भाषेत या प्राण्याला गवीरेडा असंही म्हटलं जातं. तर तुम्ही बघू शकता, हा खूप जवळून पाहायला मिळाला. मी सहसा कधी असं बघितलं नव्हतं. तसा रानगवा हा शाकाहारी प्राणी आहे, पण त्याची उंची, त्याची जाडी आणि त्याची ताकद ही खूप जास्त आहे. आणि हे सर्रास प्राणी जे आहेत म्हणजे रानगवा हे खूप जंगलामध्ये कळप करूनच असतात. तर असे आम्हाला खूप असे रानगवे तिथे पाहायला मिळाले. ही आहेत जंगली मांजरं. तर ती इतकी घातक आहेत की उडत्या पक्ष्यांना देखील झेप टाकून ती शिकार करून खातात. तर अशी मांजरं आम्हाला पहिल्यांदाच, मी तरी पहिल्यांदाच जंगलामध्ये अशी प्राणी संग्रहालयात पाहिली. तर त्यांचा एक कळपच त्यांनी जवळजवळ या प्राणी संग्रहालयात ठेवला होता.
तर हा आहे काटे सोडणारा एक अनोखा प्राणी ज्याचं नाव आहे साळींदर. तर हे जंगली भागामध्ये खूप जास्त आढळतं. जर या प्राण्याची शिकार करण्यासाठी कोणी आलं, कोणताही प्राणी जर आला तर तो आपल्या शरीराला जे काटे तुम्हाला दिसत आहेत ते काटे सोडतो आणि आपला स्वतःचा जीव वाचवतो. तर ह्या प्राण्याचं हे वैशिष्ट्य आहे आणि तुम्ही बघू शकता किती काटे त्याच्या शरीराच्या बाहेरील भागात आहेत. तर हे साळींदर देखील जवळून आम्हाला या भागामध्ये पाहायला मिळालं. तर अशी संपूर्ण माहिती त्यांनी बाहेर दिलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला खूप डेंजरस प्राणी आपला बिबट्या. तर हा खूप जवळून आम्हाला तिथे पाहायला मिळाला आणि अशा पद्धतीनं मी पहिल्यांदाच बिबट्या बघण्याचा एक्सपिरियन्स करत होते. मध्ये एक फक्त ग्लास होता आणि हा तर असा इकडून तिकडून इकडून तिकडून येरझाऱ्या मारत होता. आजकाल न्यूज चॅनलमध्ये तुम्ही सहसा पाहता की बिबट्या दारात आला, घरात आला, त्याने हल्ला केला. तर जसं पृथ्वी ही माणसांची जीवसृष्टी आहे किंवा घर आहे, तसंच या प्राण्यांचं देखील आहे. आपण आजकाल जंगलतोडी करतो आहोत. या सिमेंटच्या जंगलांसाठी आपण आपल्या खऱ्या हिरवाईला दगा पोचवतोय. तेव्हा आपणही या निसर्गाचं काही देणं लागतो आणि आपण या संपूर्ण जीवसृष्टीला दगा न पोचवता जंगलांना जपलं पाहिजेत, या हिरवाईला जपलं पाहिजेत. तर इथे काही कोल्हे आम्हाला पाहायला मिळाले. कोल्हा हा मांसाहारी प्राणी आहे. मी खेडेगावातली असल्यामुळे मला सहसा उसाच्या मळ्यामध्ये रात्रीचा घरी असताना आवाज यायचा. प्रत्यक्ष असे हे बाहेर दिसत नाहीत, पण या प्राणी संग्रहालयात आम्हाला कोल्हा हा प्राणी पाहायला मिळाला. थोडासा तपकिरी आणि भुरकट असा रंग असतो या कोल्ह्याचा, तुम्ही बघू शकता. अगदी कुत्र्यासारखाच असतो. लांडगा आणि कोल्हा थोडेसे सिमिलरच असतात असं म्हणतात. तर यांचा कळप या प्राणी संग्रहालयात ठेवलेला आहे.
तर आहे प्लम हेडेड पॅराकीट किंवा याला मराठी भाषेमध्ये टोई पोपट असं देखील म्हटलं जातं. तर त्यांचे नर आणि मादी असे दोन प्रकार या प्राणी संग्रहालयात ठेवलेले आहेत आणि हे प्रकार आम्हाला इथे पाहायला मिळाले. तर हा आहे नर. तर त्याच्या मानेच्या साईडला तुम्हाला थोडासा निळसर रंग दिसत असेल, तर असा निळसर रंग जर असेल तर तो नर असं त्यांनी सांगितलं.
हाय हाय.
तर आहे कॉकटेल पक्षी. तर हा जास्तीत जास्त ऑस्ट्रेलिया भागामध्ये आढळतो.
बाहेर बघ कोंबडी किती आहे.
ही आहे रानकोंबडी. तर ही देखील आम्हाला इथे पाहायला मिळाली. तर बोंडला वाईल्ड लाईफ सँच्युरी किंवा बोंडला प्राणी संग्रहालय काही असं आहे. अगदी मोजकेच प्राणी आहे आहेत. कोविडच्या आधी इथे हत्ती होते, वाघ होता, पानघोडा होता. तर ते प्राणी इथे मी या वेळेला आल्यानंतर काही दिसले नाहीत. तर बरेच असे प्राणी होते. आणि या साईडला थोडंसं त्यांनी पार्क केलेलं आहे, जिथे तुम्ही पिकनिक करू शकता किंवा तुम्ही स्वतः जेवण बनवून इकडे तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड सर्कलसोबत तुम्ही इथे येऊन दिवसभर एन्जॉय करू शकता. तर त्यासाठी इथे मोठं पार्क आहे, खूप मोठं पार्क आहे. हे मी थोडकं जितकं मला वेळ होता तितकं मोजकंच मी शूट केलं. आणि संपूर्ण रस्ता हा जंगलामधून आहे, त्यामुळे नऊ ते पाच हा त्यांचा टायमिंग आहे. पाच नंतर तुम्हाला इथे एंट्री मिळणार नाही. तर हा जंगल एरिया आहे, जंगलामधून हा रस्ता बाहेर गेलेला आहे. तर इथे जाता जाताच आम्हाला काही हरणांचा कळप दिसला. मला ते शूट करता नाही आलं कारण गाडी स्पीडने होते आणि त्या आवाजाने हरणे थोडी दचकली. त्याच्यामुळे मला एक हरण जे शांत उभं होतं तेवढंच मला शूट करता आलं इथे, आणि बाकीचे जे होते ते इतके अलर्ट होते, चपळाईने ते पळून गेले. आणि हे माकड आमच्याकडे असं बघत होतं. तर या प्राणी संग्रहालयात तुम्हाला येण्यासाठी खूप उत्तम रस्ता आहे. गोव्याचे रस्ते खूप उत्तम आहेत, तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही गोव्याला आला असाल तर. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Follow for more.